हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण iyatta dusri बालभारती Marathi मधलं पहिलं पेज पाहणार आहोत. हे बघा, हे आहे फरक ओळखा. खालील दोन चित्रांमध्ये 8 फरक सांगा आणि दाखवा. हे बघा, इथे हे दोन रोबोट आहेत. तर ह्या दोन्ही रोबोटमधले आपल्याला 8 फरक ओळखायचे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे दोन्ही रोबोट तुम्हाला सेम दिसत आहेत, पण याच्यात छोट्या छोट्या म्हणजे ते थोडे थोडे वेगळे आहेत. त्याच्यातले आपल्याला फरक पाहायचा आहे. त्याच्यातले आपल्याला 8 फरक शोधायचे. चल पाहूया. हे बघा, याच्या आतमध्ये येलो कलर नाही आणि बाहेर रेषाही नाही आहेत, पण याच्या आहेत ना, म्हणून हा झाला पहिला. हे बघा, आता हा रोबोट खाली बघतोय आणि हा रोबोट वरती बघतोय, म्हणून हा झाला दुसरा फरक. हे बघा, आता हे जे बटणं आहेत हे खाली आहेत आणि हे बटणं वरती आहेत. हा झाला तिसरा फरक. हे बघा, ह्या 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 रेषा आडव्या आहेत आणि ह्या रेषा उभ्या आहेत. हा झाला चौथा फरक. हे बघा, हे 5 बटणं आहेत आणि हे 4 बटणं आहेत. हा झाला पाचवा फरक. हे बघा, आता ही आहे निळ्या कलरची पट्टी, पण ही कोणत्या साईडला आहे? ही डाव्या साईडला आहे आणि ही पट्टी उजव्या साईडला आहे. हा झाला सहावा फरक. हे बघा, आणि ह्या रोबोटच्या हातात हा भोवरा आहे आणि ह्या रोबोटच्या हातात बॉल आहे. हा झाला सातवा फरक. आणि याचे पाय गवतात झाकलेले आहेत आणि याचे पाय गवतात झाकलेले नाही आहेत. हा झाला आठवा फरक. तर झाले का नाही सगळे 8 फरक? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.